सध्याच्या संपूर्ण मे महिना अवकाळी पाऊस सुरू असून यावर्षी मे महिन्यातच मौसमी पावसाळा सुरू झाला आहे. त्यात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानंतर पहिल्याच पावसात तालुक्यातील सर्व नद्यांना पूर आले आहेत. कर्जत तालुक्यात उन्हाळ्यात कोरडी असलेली चिल्हार नदी एका दिवसाच्या पावसात दुथडी भरून वाहतीये. उन्हाळ्यात कोरड्या नदीमध्ये पाण्याचा साठा असावा यासाठी चिल्हार नदीमध्ये अंत्राट वरेडी गावाच्या हद्दीत असलेल्या केटी बंधारा बांधण्यात आला होता. या बंधाऱ्यांच्या लोखंडी प्लेटी पावसाळा सुरू होण्याची लक्षणं असताना काढण्यात आलेले नव्हते. त्याचा फटका स्थानिक ग्रामस्थांना बसला आहे. बंधाऱ्याच्या लोखंडी प्लेट काढण्यात आल्या नसल्याने नागपूरचं पाणी थेट गावामध्ये घुसलंय. त्यामुळे पहिल्याच पावसात मोठी पूरपरिस्थिती निर्माण झाली. त्याचवेळी शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे नुकसान झाले. पुरामुळे नदीकाठावरील घरांना धोका निर्माण झाला. या बंधाऱ्याच्या लोखंडी प्लेटी वेळेवर काढल्या असत्या तर आज ही पूरपरिस्थिती इतकी गंभीर नसती. अजून पूर्ण पावसाळा जायचा आहे. मोठा पाऊस झाला की प्रत्येक वेळी हीच परिस्थिती निर्माण होणार. तर याबाबत अंत्राट वरेडी ग्रामस्थांच्या भावना शासनापर्यंत पोहोचतील का? यावर शासन उपाययोजना करील का? असे प्रश्न स्थानिक शेतकऱ्यांना पडला आहे. त्या कोल्हापूर टाईप बंधाऱ्याच्या लोखंडी प्लेट वेळेत काढल्या नाहीत आणि त्यामुळे चिल्हार नदीला आलेल्या महापुराचं पाणी गावात आणि शेतजमिनीत घुसून मोठं नुकसान होत आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.